काय दगड पेट्रोल काय गाडीत आहे?
एक काम करा भैया,
अमोल साहेबांना घ्या बोलून.
बोलवलंय. काय करतो, रेकॉर्डिंग करून घेतो.
आहे की ते बघू, थांबा की जरा.
हे करून घेतो, रेकॉर्डिंग करून घेतो.
पेट्रोल पण आहे ना? पोराच्या अंगावर पण आहे ना पेट्रोल?
मध्ये पण
पेट्रोल थांबले.
थांबलंय ना?
लय जाम दगड हाणला, साधा हाणला दगड.
तुमच्या मागं कुठपर्यंत आले?
लाईट चालू का तिथं बसतो तर मला कॉर्नरला.
कॉर्नरला इथल्या.
मग गावातले लोक कुठपर्यंत आले?
म्हणजे ती प्लांट आहे ना, बरोबर प्लांट पर्यंत.
मी मागं बघितलं ना ते त्याच्यानंतर कुठं बसतो.
पुन्हा गावात आलो.
गावात आलो, शेताला गेलो.
तिथून कुठे गेलो?
मित्रांनो तिथे खरबूज खाल्लं, खरबूज खात बसलो. सोयाबीन भरायचं म्हणजे आम्ही सोयाबीन भरलं. बालाजी बाबूला फोन केला मी, सोयाबीन घेतो घेऊन येतो म्हणून त्यांची गावात आलो, लाईनमॅनला बोलत गेलो की साहेब अहो 2 तास म्हणत म्हणत संध्याकाळ झाली तरी तुमची लाईट येईना.
बेकार घटना हो.
तर ती म्हणलं साहेब कामच चालू आहे. मी म्हणलं तुझं काय तुमचं काय खरं वाटलं बाबा, मीच जातो बघायला. म्हणून मी बारोळला गेलो बघायला. तिथं काम चालू होतं, तिथं काम बघून आलो आणि आता शिवा भोसलेच्या तिथं कॉर्नरला थांबलो. तिथनं आलो, पुढं आलो की चढाच्या पुढं आलो, लगेच गेलो.
मोटरसायकल कुठून होती तुमच्यासोबत?
वड्याच्या वड्यातून दिसले.
इकडून आपण तुम्हाला म्हणलं होतं ना उद्या
मध्ये काय केलं तर सर?
ती बरोबर त्यांची दगड होती कोण?
दगड आणि अंडी आणि पेट्रोल. गाडी त्यांच्याकडे कोणती होती?
दगड आहे बघा साहेब आतमध्ये खाली पडला.
कुठल्या कंपनीची? काय सांग आपल्याला इतर बी गाडी आपण नाही का पेट्रोल नाहीत ना, येता येता कुठं दिसलं तर त्या संशयित ताब्यात घेता येईल ना. शर्टाचा कलर पिलर काय माहित आहे का?
खेळल्या कोडल्या आम्हाला काही दिसायला तयार नाही.
तुम्हाला वाटलं अडवलं वाटलं का मी?
नाही नाही नाही, तसं नाही.
पण आपल्यासाठी काय माहिती का?
काटा येते का?
आपल्या तिन्ही रोडला, तिन्ही रोड.
लगेच पेट्रोल, लगेच परत पेट्रोल पडलं डायरेक्ट. मग मला आगच उठले डायरेक्ट, मोबाईलवर पण पेट्रोल पडलं सगळं. मग मी वरडायला लागलो. परत मग इकडल्या साईडला पण आवाज आला धाड दे, अंडे वगैरे फोडले. मग मी नाचायला लागलो, परत मी गाडी पळवली.
पहिल्यांदा पहिलं अंड फुटलं, पहिल्यांदा काच नव्हती फुटलेली, अंड ती मोबाईल बघत होता. पहिल्यांदा अंड फुटलं. अंड फुटल्यानंतर आम्हाला.